मॅनेज झाला असतो, फुटलो असतो, कुंकडे गेलो असतो.
दादा, तुमच्यावर शंका घेणार तो मराठाच नाही.
एक मराठा, Jarange Patil तुम आगे बढ़ो.
आपल्याला सगळ्याला संधी आली. आपल्या समाजाच्या लेकरावर गुलाल फेकायचा.
बस.
100% लढाई जिंकून एवढेच गुलाल फेकायचा. म्हणून कुणी गैरहजर नका राहू. मग काही चुका असत्या, काही तुमच्या असत्या, सोडून द्यायचं आणि समाज बघायचा समोर. या समाजासाठी चाललो म्हणायचं. इतक्या मोठ्या मनाचे व्हा. त्यांचं पटत की एकामेकाचं नाही, तरी म्हणतात काही निघालेच तरी ते.
तरी पटवून घेते दादा ती. हा, तरी पटवून घेते.
अहो, सत्तेसाठी सगळे लाचार आहे ते.
तसं तर मी काहीच नाही केलं मग.
हा, मग काय.
आणि बाकीचं टेन्शन तुम्ही घ्यायचं नाही, मी जिवंत आहे तो. दादा फादा ते काही नाही, सगळे मध्ये घालतो मी. तुम्ही बाकीचं टेन्शन नाही घेऊ. फक्त एकजूट कायम ठेवा. भेदभाव करून, मनभेद करून समाजाचा लॉस होईन असं कोणी वागायचं नाही, एकाने पण नाही वागायचं. आता माझी सगळ्यांना शेवट विनंती केली तुम्हाला, आजपासून, उद्या फिद्या नाही, आजपासून सुरू करायचं.
आत्ताच
मोबाईलवर दनादन टाकायचं, चलो मुंबई 29 ऑगस्टला. असं पागल झाले पाहिजे सगळे. आणि फोन, आणि ते फोन ते ग्रुपला टाकू नका, म्हणजे ते टाका पण त्याच्या भराशावर राहू नका.
स्टेटस व्हायरल झाले पाहिजे.
फेसबुकला टाकलं, व्हॉट्सअपला टाकलं, हे टाका, पण भराशावर राहू नका, फोन लावा. कारण काही काही सवय मराठ्याला अशी नुसतं लोटीत वर काय टाकेलं सुद्धा बघत नाही ती. काय होतं हे टाकून ते. म्हणून बेसावत नाही, मी बेसावत नाही वागत. मी प्रत्यक्ष तुमच्या दारात आलो की नाही पुण्याच्या,
हो.
असं प्रत्यक्ष काम करा, एकदम हार्ड मेहनत घ्यायची. मी कठोर मेहनत घेतो म्हणून तर माझ्या समाजात कल्याण झालंय.
बरोबर.
आणि आता शेवट फाईट द्यायची, अंतिम लढाई, तुकडाच पाडायचा. तुम्ही आले की तुकडा पडतो.
ह्यावेळेस माघारी जायचं नाही.
काय असतो समजून घ्या मला.
माघारी जायची नाही आता.
नाही, ती मॅनेज करायचा प्रयत्न करतात, ते फोडण्याचं राजकारण करतात ते.
ते एक मिनिटात तुम्हाला क्लिअर करतो, एक मिनिटात क्लिअर करतो, म्हणजे तुमचे समज गैरसमज निघून जातात. पसरवण्याची पद्धत असते, काय पसरायचं. पहिला मुद्दा सांगतो तुम्हाला. आपली मागणी काय होती? मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे. बघा सगळ्याला आवाज येतोय ना तुम्हाला, म्हणजे क्लिअर होताल तुम्ही. समज पसरवणारे त्यांच्या चाणक्य बुद्धीना पसरीत. आपल्याला आरक्षण पाहिजे ओबीसीतून.
बरोबर.
मग आम्ही काय सुरू केलं, आरक्षण पाहिजे ओबीसीतून, मराठा आणि कुणबी एक जी आर पाहिजे. दुसरी मागणी काय केली आम्ही, सगळे सोयरे पुरे घ्यायचे, ओबीसी आरक्षणात सगळे सोयरे सगळे घ्यायचे, ही मागणी केली. आता सगळे सोयरे कोणाचे ह्यो प्रश्न निर्माण झाला.
ज्याचं कुणबी प्रमाणपत्र आहे त्याचे. आता त्यो कुठे कुणबी? ओबीसीत. आणि याचे सगळे सोयरे कुठे न्यायचे मग आता? ओबीसीत. कायदा तर दुरुस्त करावा लागेल. 2012च्या कायद्याने आरक्षण दिले. 1967 पासून 2012 पर्यंत त्यांनी पोट जाती उपजाती घातल्या. लक्षात ठेवा, हे तुमच्यासाठी माहिती असणं खूप गरजेचं आहे आणि सगळेजण आरक्षणात हुशार व्हा. दरवेळेस मॅच सांगावं नाही, तुम्हाला सुद्धा लोकांना सांगता आलं पाहिजे आरक्षण म्हणजे काय. मी गरिबांना माझ्या भाषेत सांगितलं म्हणून बारीक बारीक काम करणाऱ्या लोकांना, कर्मचाऱ्याला, साध्या साध्या मजुराला आणि शेतीत मायमावलीला काम करणाऱ्याला सुद्धा आरक्षण कळालं आपल्या भाषेत सांगितल्यामुळे. 2012चा कायदा दुरुस्त करावा लागतो. सरकार कुठं करताय? कारण त्यांना माहीत होतं ज्याची कुणबी नोंदणी घेते त्याचे सोयरे. उदाहरणार्थ तुम्ही इथं एक जण कुणी धरा, तुमचं एकाच जर कुणबी नोंदणी घाली, तुमचे सोयरे जर घ्यायचं म्हणलं, अर्धा महाराष्ट्र तुमच्या एकट्यावरच घेतं. आलं का लक्षात तुमच्या?
दादा, आमच्या अख्ख्या गावचं निघलंय.
म्हणून त्यांचं म्हणणं असं होतं की आपण ही कायदा पारित नाही करायचा आणि आपण लावून धरला आम्हाला ओबीसीतच पाहिजे. कुणबी नोंद निघाली त्याच्या सोयऱ्याला द्यायची. त्याची व्याख्या आहे मोठी, का द्यायचं, कमवून द्यायचं, कारण त्याचा ज्याची कुणबी नोंद निघाली त्याचा आणि याचा व्यवसाय एक आहे म्हणून द्यायचं, कारण आरक्षण व्यवसायावर आधारित आहे. ज्याच्या रोटीबिटी व्यवहार होतो परंपरेनं पूर्वीच्या त्या सोयऱ्याला द्या. असं आपण त्याच्यातली खूप व्याख्या आहे मोठी, ती तुम्ही वाचली किंवा आपण व्हायरल पण करू. पण तुमच्या प्रश्नाला उत्तराला क्लिअर केलं म्हणजे तुमचं डोकं क्लिअर होणार आणि तुम्ही पुढच्याला योग्य उत्तर देणार. मग 2012चा कायदा दुरुस्त करायचा आहे आता, मराठी आरक्षणात घालायचं तुम्हाला. परंतु त्यांनी 2012च्या कायद्यात दुरुस्ती अधिसूचना काढून केली. मग त्यांनी आपल्याला 6 महिन्याची वेळ मागितली. आपल्याला काय पाहिजे होतं? ओबीसी आरक्षणात वाढ. उदाहरणार्थ तुम्ही आता पुण्यात आहे आणि तुम्ही इथं 1 गुंठा प्लॉट घेतला, कुठं बसून? तुमच्या गावाकडून. तुम्ही इथं बघितलं का प्लॉट कुठे आहे? पण इथं आल्यावर त्या प्लॉटला चारही बाजूने भिताड घातलेलं आहे. आत कसं जायचं? मज घेतलाय तिथून, तुम्हाला वाट करावं लागेल. मराठ्यांना ओबीसी आरक्षणात घालायसाठी 2012चा कायदा दुरुस्त करून मराठ्याला वाट तयार केली मराठ्यांनी. त्या दिवशी वाटच नव्हती आत जायला. असं कधी घडलंय का? मला महाराष्ट्रात असं दाखवा, एखाद्याने 4 एकर जमीन घेतली आणि त्या दिवशी फेर झाला, रजिस्ट्री झाली, त्याला तलाट्याकडे द्यावं लागन, मंडल अधिकारी द्यावं लागन, मंडल अधिकारी तहसीलदारकडे देऊन चलन भरीन, नंतर मग त्याला आदेशित करीन त्या मंडल अधिकाऱ्याला तलाट्याला आता फेरवड. असं झालं, रजिस्ट्री झाली त्या दिवशी याच्या हातात फेर बी दिला लगी. समजून घ्या, यांना आपल्याला फक्त मला नाराज करायचंय, म्हणजे तुम्ही माझ्यावर नाराज करायचे आणि आपल्या दोघात फूट पाडायची. कारण तुम्ही झालात इमानदार, तुम्हाला मी मिळवलो इमानदार आणि यांना दोघ खपानाच.
मग काय करायचं तर द्या माय माग सुटून सोडून ये माघारी आला, माघारी नको ते झोपू का? कारण तिथं त्यांनी 6 महिने वेळ मागितला, आम्हाला हरकत येईल, आता वेळ द्या. मग त्यांनी हा आता फसवणूक झाली ते मी मान्य करतो. त्यांनी 6 महिन्यात सगळे सोयरीची अंमलबजावणी करायला पाहिजे होती, त्यांनी 1.5 वर्ष लावलं.
केली नाही, पण आता हटायचं नाही दादा.
पण ते जे झालं ते योग्य होतं, त्याशिवाय मराठी आत जात नव्हती. त्या दिवशी पोरीला मोफत शिक्षण केलं आपण. त्या दिवशी शिंदे समितीनं तिथून पुढं आता 58 लाखापून नेलंच ना. मी थांबलो चललो थांबलो चललो, पण तुम्हाला दिलं, मला घेऊन नाही थांबलो, कारण मला डोक्या डोक्यानं ते नेणं होतं तिथपर्यंत आणि ते घडून आणणं होतं. आता काय प्रश्न आहे, बोलायला जागा नाही. हा मराठा आणि कुणबी एक आहे, त्यावेळेस माझ्याकडे 10-15 मंत्री आले. त्यावेळेस गिरीश महाजन साहेब असं म्हणले होते, तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर आरक्षण द्यायचं असलं, कायदा पारित करायचा असला तर आधार लागतो. त्यावेळेस आधार नव्हता. आता 58 लाख नोंदीचा अहवाल 30 एप्रिलला शिंदे समितीने सरकारला दिलाय. आता सरकारला बोलायला जागा आहे का? माघारी जा म्हणन कशाहून? हैदराबादचं गॅजेट आहे, सरकारी नोंदी आहे, सातारा संस्थांचं आहे, पुरा पश्चिम महाराष्ट्र बसतोय. आता म्हणतील का सगळे स्वरेची अंमलबजावणी 6 महिने मागितलं होतं, आता 1.5 वर्ष झालं. आता काय म्हणन काय? आणि मी लय शहाणा होय तुमच्या मनात दरबारी ऐकून घ्यायला. आता म्हणन काय, माझ्याकडे याचे मंत्री संपले, टाइम घेणारी 30 दिवस देईन, 40 दिवस देईन, 50 दिवस देईन. ते म्हणतो जाऊन सांगू काय, दिले त्याला वेळ मागितला, त्यांनी दिला, आता ते घोडे लवी. बोला जागा. मी समाजाशी इमानदारी नाही, शंका कुशंका ठेवू नका. मला वेळेवरती एखादं पाऊल उचलावं लागतं तुमच्या हिताचं. माझ्या हिताचं उचलायचं म्हणलं ना तर मगच तुम्ही बरबाद झाला असता, आणि तुम्हाला बरबाद करून मला आयुष्य नाही जगवायचं. ते म्हणजे नरकात जगल्यासारखं आयुष्य आहे ते, समाजाला फसवून आपण मोठं होतो. मला करू द्या तुमच्या लेकराला सगळ्या महाराष्ट्रातलं मोठं. माझं एवढंच सांगणं आहे की सगळे फक्त तुम्ही मुंबईला एकदा चला.